सणासुदीच्या तोंडावर आता व्यावसायिकांना फटका बसणार आहे. व्यावसायिक एलपीजी सिलेंडर दरात आता 50 रुपयांनी वाढ झालेली आहे. सणासुदीच्या तोंडावर आता व्यावसायिकांना दणका देण्यात येतोय. व्यावसायिक एलपीजी सिलेंडरच्या दरात 50 रुपयांनी वाढ करण्यात आलेली आहे. व्यावसायिक एलपीजी सिलेंडरचे दर आता 1692 रुपये असतील. मात्र घरगुती सिलेंडरच्या दरात कोणतीही वाढ झालेली नाही. आपण पाहतोय आता नवरात्रोत्सव, दिवाळी हे सण आता काही दिवसांवरती येऊन ठेपलेले आहेत. माझ्या सहकारी तेजल नागरे आपल्यासोबत जोडलेले आहेत. तेजल, आपण पाहतोय की सणसूद आता आहेत, नवरात्र असो, दिवाळी असो आणि अशा वेळेस आता व्यावसायिक जे सिलेंडर आहेत त्याच्या दरामध्ये वाढ करण्यात आली आहे. मात्र कुठेतरी आपण दिलासा म्हणू शकतो की घरगुती सिलेंडरच्या दरामध्ये कोणतीही वाढ झालेली नाही.
जी, जर जून महिन्यापासूनचा आलेख बघितला तर तिसऱ्यांदा व्यावसायिक सिलेंडरच्या दरामध्ये वाढ होते आणि यावेळेस 50 रुपयांची वाढ झाली आहे. त्यामुळे व्यावसायिकांना जे हॉटेल चालवतात किंवा ज्यांच्या काही गाड्या आहेत फूडच्या त्या सर्वांना मोठा फटका बसतो. यामुळे मात्र घरगुती सिलेंडरमध्ये गेल्या काही महिन्यांपासून जून महिन्यापासून कोणतीही वाढ झालेली नाहीये. त्यामुळे जे घरामध्ये सिलेंडर वापरतात अशा गृहिणींना कोणताही फटका बसणार नाहीये. दरम्यान प्रत्येक महिन्याच्या पहिल्या तारखेला सिलेंडरचे नवे दर जाहीर केले जातात आणि त्यानुसार आता ऑक्टोबर 1 आज आहे आणि आज व्यावसायिक सिलेंडरचे दर वाढलेले आहेत आणि 50 रुपयांनी ही वाढ झाली. यामुळे व्यावसायिकांना मोठा फटका बसणार आहे. मात्र गृहिणींच्या बजेटमध्ये कोणतेही बदल होणार नाहीयेत, कारण की घरगुती सिलेंडर जैसे थे असतील त्यांचे दर.
धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.